नमस्कार, मी मोनिका शर्मा. तुम्ही पाहत आहात लोकविश्वास टीव्ही न्यूज. चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
कोंडाईबारी घाटात भीषण अपघात, कंटेनर चालकाचा जागीच मृत्यू, क्लीनर जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात आज सकाळी भीषण अपघात झाला. दर्ग्यापासून अंदाजे 3 किलोमीटर पुढे कंटेनर क्रमांक GJ 27 TT 1287चा ब्रेक फेल झाल्याने समोर जात असलेल्या ट्रेलरला क्रमांक MH 40 AK 9451 मागून जोरदार धडक बसली. या धडकेत कंटेनरवरील चालक महेंद्रसिंग शेखावत वय 38 राहणार शिखर राजस्थान हा जागीच ठार झाला, तर क्लीनर विनोदकुमार दत्ताराम जाट वय 39 राहणार हनुमानगड राजस्थान किरकोळ जखमी झाला असून त्याला तातडीने रुग्णवाहिकेद्वारे विसरवाडी येथील सरकारी रुग्णालयात हलविण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. काही काळ महामार्गावरील वाहतूक खोळंबली होती, मात्र पोलिसांच्या प्रयत्नानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. पुढील तपास पोलीस करत आहेत. लोकविश्वास टीव्ही न्यूजसाठी प्राध्यापक भरत चव्हाण, नंदुरबार.
तितकेच अशाच आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या लोकविश्वास टीव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.